गणपतीपुळे लेफ्ट साईड. बघा आरे वारे बीच वरतून व्ह्यू जबरदस्त आहे बघा, जबरदस्त. अटवीर काजर भाटी थोडं जवळून घेतो मित्रांनो. इथे MTD main प्रवेशद्वार. मित्रांनो, उंट बघा केवढे, त्यामुळे मी बाहेरून जाऊन दर्शन घेतलं गणपतीपुळेचा बाप्पा. तर मित्रांनो, मी जयंत सारंग, आपलं exploring Jayant सारंगच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज चाललो आहे गणपतीपुळे. गणपतीपुळे तिकडे गेल्यानंतर कसं जे वातावरण असतं आणि समोर बीच असलं आणि ते मंदिर असलं कसं वातावरण, काल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, म्हणजे जो अगोदरचा झरीविनायक मंदिर, त्यासमोर पण बीच आहे, वरतून पण व्ह्यू कसं वाटलं. तर आता गणपतीपुळेच्या समोरचा व्ह्यू बघूया कसा वाटतो. तुम्ही बघत राहा व्हिडिओचा आनंद घेत राहा आणि सोबत राहा. चला. काय आली
शांत बढ़ती चल रही आवाज
ती गाणी भारी.
जैसे
मामा गेलो मुंबई आणि मग गणपतीपुळे लेफ्ट साईड पुढे आहे तीव्र असतो पाऊस लागतो मित्रांनो, पाऊस पण लागतो आणि साईडला दोन्ही साईडला ग्रीन हिरवागार नजारा पण आहे.
मित्रांनो, हे बघा श्री देव कालभैरव मंदिर, आरे गावातलं काय. पुढे शाळा आहे. नितीश, वाहने सावकाश चालव. समुद्र किनारा बीच, आरे समुद्र किनारा बीच. आरेच हे आहे ना, म्हणजे बीचच्या बाहेरचे स्टॉल्स सगळे. बीच आहे का पुढे आता? हो. सगळे गाड्या लागल्या, सगळे पर्यटक आलेले आहेत मस्तपैकी. आरे वारे पूल मित्रांनो, आहे आरे वारे. काय Aarey Ware beach resort. What beach, Aarey Ware beach. बघा आरे वारे बीच, वरतून व्ह्यू मस्त दिसतो रे, जबरदस्त. एकदम मस्त दिसतो. मित्रांनो, हा बघा आरेवारे बीचचा वरतून व्ह्यू मी दाखवतोय. वॉट समुद्र यार, जबरदस्त. असा नजारा फक्त कोकणातच भेटणार बघायला. जबरदस्त. बघा, सगळे माणसं पर्यटक एन्जॉय करायला आलेत. जरा जास्त समुद्र ठिकाणी जाऊ नका, लांबूनच कधी मजा घ्या बघून. एवढंच मला सांगणं आहे मित्रांनो. सही आहे व्ह्यू, जबरदस्त. What view. Ware beach आता पुढे आहे काय?
हा, अरे बीच.
काय जबरदस्त ना. काय बाग असेल माडांची. काजीरभाटी पूल, हा पूल काय?
हा.
एवढे ते फोटो
हा पूल नंतर आहे काय? काजीरभाटी बीच
गेले ना.
पिण्यासाठी स्टॉल लागलेले आहेत आपल्या इथे. जबरदस्त. अटवीर काजीरभाटी बीच खतरनाक व्ह्यू. थोडं जवळून घेतोस तू? बघा गर्दी बघा. कुठे ह्याला जायला, गणपतीपुळे जायला, गणपतीपुळे जायला पासेसची गर्दी आहे काही.
आज रविवार आहे का? तेव्हा पण आपण काय
आता मित्रांनो, हे बघा, गर्दी लागलेली आहे. आता गणपतीपुळे जायला आतमध्ये जाण्यासाठी पास म्हणजे तिकीट लागतं, त्याच्यासाठी लाईन लागली आहे.
तेव्हा पण संडेला चालू.
तिकडून गाड्या आल्या, तिकडून पण गाड्या आहेत.
हा, शनिवार रविवार.
मित्रांनो, दरबार आपला आलेला आहे श्री क्षेत्र गणपतीपुळे.
रिटर्न सकाळी सोमवारी.
त्याचा प्रवेशद्वार.
हा, सुट्टी घेतली ना मंडेला होती ना.
सगळे गर्दी झालेली आहे पूर्ण.
काय म्हणतो? चालेल चालेल.
बाबू पोलीस लोक पण आपले बिझी आहेत.
हा, चालेल चालेल.
बरोबर, गाड्यांसाठी पास करण्यासाठी. तर आपण पासच घेतलेला आहोत, हे तिकीट घेतलेलं आहोत. 20 रुपये तिकीट आहे.
5-5 रुपये पर. माझा एक फोटो घे ना त्याच्यामध्ये रे.
पाच पाच 5 रुपये पर पर्सन.
काय आहे जैन.
ते बघा लाईन लागलेली आहे, कुठे पार्किंग भेटते ते बघायला पाहिजे. आता सगळे पर्यटक चाललेत. अमृततुल्य चाय. मित्रांनो, इथे MTDC गव्हर्नमेंटचं पर्यटक निवास आहे. सगळ्या गाड्या लागल्या आहेत बघा, लाईन पूर्ण गर्दी झाली आहे इथे पर्यटकांची. आणि हा मेन प्रवेशद्वार संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. आता आपण आतमध्ये जातोय.
पण यात्रा असते ना गणपतीपुळेची, नवीनच आहे.
गाड्या आहेत काय? GS लागली आहे.
हे बघ, ती पण आहे.
इलेक्ट्रिक पण आहे रे. अच्छा, भारी आहे.
ती पण महाग आहे जाम.
मित्रांनो, लाईन बघा केवढी आहे, खूप गर्दी आहे आज. आज संडे म्हणून गर्दी असेल ना. मोफत चप्पल स्टँड सुविधा, गर्दी खूप झालेली आहे. हे झेंडे बघ,
वॉटर स्पोर्ट्स आता बी चालू आहेत ते बघ आतमध्ये.
अरे बापरे,
या वॉटर स्पोर्ट्सला जाम मजा आहे.
फुल एन्जॉय करतात पब्लिक. हे आहेत का ते सगळ्यांना झेंडे लावले ते शिवाजी महाराजांचे.
हा,
सगळे पर्यटक मजा करतात,
तिथे पुढे
फुल पर्यटक पर्यटक फुल मजा करतात, जबरदस्त. राईड्स कुठल्या कुठल्या त्याच्यात?
त्याच्यामध्ये आता तुला जेटस्की सुरू आहे आणि एक ड्रॅगन वाली सुरू आहे ती.
जेट्स की ड्रॅगनवाले ना ती?
हा,
अरे
जेटस्की शॉट टाकणार इथे. जेटस्की ते
आले जवळ फुल. इथं तर गाड्या हे लावल्या ते मस्त लावलं, झेंडे वेंडे लावले छत्रपती शिवाजी महाराजांचे, मस्त आहे. मंदिर इथे आहे ना ते पुढे.
हा,
बघा मित्रांनो, उंट राजस्थानवरून घेऊन आलेत की काय?
ट्रक मध्ये टाकणार
हा, तेच उंटाची पण राईड आहे. चल, जबरदस्त व्ह्यू भारी दिसतो पाहिजे.
ते बघ, जिओ नंबर लावली गाड्या छोट्या.
काय काय हा आहे ना, भारी आहे. मित्रांनो, आपल्याला काय दर्शन म्हणजे मी लांबूनच दर्शन घेतलं, कारण की आतमध्ये लाईन तुम्ही बघितली असेल, खूप लाईन होती, त्याच्यामुळे मी पुढे नाही गेलो, बाहेरूनच दर्शन घेतलं. तर गेटवरून तुम्हाला समजलं, फोटो पण मी गेटच्या बाहेरून काढले. आतमध्ये तसं पण अलाउड नाही कॅमेराचं वगैरे, पण बाहेरूनच आता फोटो काढले. व्हिडिओ एका सांगितले आतमध्ये जरा काढायला सांगितली, तर त्याने आता उभी अशी व्हर्टिकलमध्ये काढली. तर मला हॉरिझॉन्टल तुम्ही जरा समजून घ्या, तर हॉरिझॉन्टल मी दाखवायचा प्रयत्न करेन.
बघा, आपल्या काय दर्शन केल्याशी मतलब आहे, त्यामुळे तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आणि आवडला असेल मंदिराची व्हिडिओ तुम्हाला तर नक्की like करा. आपल्या गणपती बाप्पाचं पण लांबून दर्शन घेतलं, काय श्रद्धा मनात असलेली पाहिजे, का असं नाही की बाबा पुढे जाऊनच दर्शन घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे आता आम्ही आता जे भोजन असेल ना, ते गोड जेवणाचं भोजन असतं, ते थोडासा प्रसाद असतो तो गणपती बाप्पाचा, तो आपल्याला खायला भेटेल आता, म्हणजे देतील, तो आपण खायचा. तुम्ही तुम्हाला दाखवेन. तर तोपर्यंत व्हिडिओ जर आवडले तर नक्की like करा आणि व्हिडिओसोबत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. लाईन बघा केवढी आहे, त्यामुळे मी बाहेरून जाऊन दर्शन घेतलं. मरणाची लाईन आहे. गणपतीपुळेचा बाप्पाचा प्रसाद आहे. गर्दी बघा मरणाची गर्दी. तर फायनली दर्शन झालं आपलं, गणपती बाप्पा पावला आपल्याला. म्हणजे डायरेक्ट गेलो आणि मनात श्रद्धा होती, चला आपली इच्छा पूर्ण झाली पाया पडायची, गणपतीपुळेला जायची. तर मस्त एक व्हिडिओ झाला आहे. तुम्हाला पण व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असेच व्हिडिओ येत राहतील तुम्ही, तोपर्यंत बाय बाय.